जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय नदीला खेकडा धराय आणि संध्याकाळी अंधार पडला का मासं धरणार आहे, मळे मासं मळे मासं धराय आपण जाळा आणलाय आज. श्रीकांत आहे, विशाल आहे आणि डॉक्टर आणि मग असं आम्ही चौघ
हा बरं दाखवलंय बाबा.
असं चौघ जण आलोय आम्ही. तर आता आहे ना अंधार पडायच्या आधी ना आम्ही खेकडा धरणार आहे. कोंबडीची आतडी आणल्या, दोऱ्या टकवणार, बघू कवड्या खेकडी मिळत्या. नाही तर आपला आज तर खरा प्लॅन आपला मळे मासे धरायचाच आहे. तर मग चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हेरा इकडं श्रीकांतना एक दोरी केली तयार.
दोरी माहिती दोरा
दोऱ्या कमी आहे, मग चारा भरपूर बांधलाय.
हा, आणि तिकडं विशाल दादाचं चाललंय काम, एक दोरी बांधायचा आणि त्या बांधून झाला का आम्ही इथं टकवणार आहे आणि इथं थोडा वेळ बघणार आणि त्याच्यानंतर तिकडं खाली एक विहिरीत जाणार आहे टाकाय, ते विहिरीत बघू आणि नंतर मग मासं धरायला
माहित आहे इकडे
टाकवा.
बरंच लांब आहे या.
हम्म.
खोल कावड्या का इथं?
हेरा मित्रांनो, एक दोरी टकवली आपण इथं आणि आता दुसरी इथं टाकू, नाही तर मग खाली जाऊ तिकडं.
इथं नको टाकू, इथं पै पै मध्ये ना.
हम्म. तिकडं ते लय नका लांब नका.
श्रीकांत चला बरं आपण इकडे.
हा हो का?
हा, जाळा टाकवला असता ना पहिल्यांदा. मित्रांनो, अंधार पडत चाललाय आणि आता आम्ही नदीमध्ये उतरलोय मळे मासं धराय. तर
थोडं थांबायला पाहिजे बरं का.
हा थोडा वेळ थांबून अंधार पडून द्याव चांगला.
अरे इकडे मोकार मासा आहे, श्रीकांत लय मोठा ना.
तर आता तर आपण आहे ना पहिल्यांदा आता जाळा लावणार आहे आणि नंतर मासं धराय सुरुवात करणार आहे.
जरा
नाही नाही जरा अंधार पडू द्या.
थांबा आता मी करतो.
हे बघा, श्रीकांतना इकडे धराय सुरुवात केली.
इकडे लय मोठा आहे. अरे, अरे, लोहे आहे लोहे.
वरती जाळा लावू आपण पहिल्यांदा.
हम्म. धरला का?
धरलं सटक तुटलं.
धरला धरला.
धरलंय हे.
हा, हेरा हेरा मित्रांनो.
हम्म, पिशवी पिशवी
हा
तेव्हा पिशवीत आहे.
पिशवी
उडला तर पिशवीत पडेल. हे रा, अरे गेला.
इकडे इकडे मोठा आहे, इकडे मोठा आहे.
टकव टकव टकव. तर आता आम्ही मळे मासं धराय सुरुवात केली. हेरा हेरा.
आता काय आम्हाला गावत नाही.
हा नाही, आपण जरा जाळा टाकू नाही ना थोडा वेळ थांबू.
विशाल माझ्या शहर झाले. विशाल मामा. आलो आलो. अरे
अरे इरोळा.
कुणी गेलं रे?
यायच नाही या.
यार बाबा पुवत गेलाय, त्याला चिमकला मग.
जाऊ चल मित्रांनो, वरतून इरुळा आला बराच मोठा होता.
ते व्हिडिओ केला पाया
त्याच्या त्याच्यामुळे आहे ना श्री श्रीकांत मळ्या दिला सोडून.
सावध जातो नदीला सोडून झाला माहिती सोडून.
हा धरला का परत?
धरा धरा.
हा धरलाय धरलाय.
अरे तो सोड नाही, एक त्याचा डोका चिमकायला चिमकला.
हम्म. हा.
थांबा इथं दोन हा.
हम्म, हम्म, हम्म.
ते आहे ते दगड शिपीट शिप शिपीट शिपीट
नाही, जाऊ जाऊ चल.
थांबा लगेच इथं.
नाही नाही ऐका ना, हे इथंच लावायचंय, ते तिथून तर इथपर्यंत.
ते पिशवी राहतो पर्यंत जा काढून.
हम्म. मित्रांनो आता पहिल्यांदा आपण आहे ना जाळा लावू
यार
आणि नंतर मग मासा धरू.
आणि झाला हे
हा,
झाला पाहिजे.
आपल्याला तो कसं दिसतील सारखंच.
हम्म
आणि थोड्या वेळा अजून अंधार पडून द्या.
कुणी कर जाव
किती जरा वर आपण पाहू दे पहिले
आता बघ तिथं वर.
लागतील का आता
कुठं वर?
काय काय करणार ते?
हे इथून खोल आहे, इथून पुढं.
पुढं किती जरा शांत पाणी आहे.
हा हा, आपल्याला हे इथंच जाळा लावायचा. इथून लाव असा असा इथपर्यंत. नाही तरी काहीच नाही अजून, तुम्हाला सांगतो काहीच नाही. हे अंधार.
बरं आहे, निर्मळ आहे बरं का.
हम्म.
हा
या जाळेल काय गुताय नाही चान्स.
पुढून लागतो तेव्हा.
कुठून पार पुढून. हम्म.
अरे उतार आहे काय उतार आहे उतार
हे इथपर्यंत व्हाय होता, तिथून मग खोलायला.
लय तिकडे उतर नाही उतार हिरो आहे बरं का शंभर टक्के.
हम्म.
अरे इकडे माझ्या असं बाबू अरे लय डबल आहे
बघ बघ हे मळे.
धरावर. अरे दोन अरे लय लय जब तीन आहे इकडे चार आहे लवकर लवकर टाके.
हम्म. नाही जाऊ दे, जाळा टाक.
अरे हो नाही हो
<laughs>
हाय विशाल विशाल बघ.
अरे लय अरे लय मोठाला धरावर विशाल धरतो का?
मोकार मळे.
काढ विशाल काढ.
नाही तुमचे आहे जरा बारीक.
अरे लय मोठाला.
नाही जाऊ दे ना, जाळा टाकले होय ना, जाळा टाक.
हा ए टके जा हे खतरनाक का बाबू.
हा
इथं इथं हे किती मोठे आहे. हा ना हा
हे हे ना, हे ना जबर मळे.
ते काय नाही ते जायला तर जाऊन अडकतील नाही का?
हम्म.
लय खतरनाक मग हे इकडून निघाले
काय आपण धरू हाताने जेवढं धरता येते तेवढं, बाकी
काय लोयात
लोळ्या मग एक गुतलेल ना माग.
पण हे मय येतो हरी आठ खाली बस निघाले. हे बघ काय खतरनाक आहे. हे बघ हे बघ अशी मय पाहिजे.
एकच लाईन टाकायचा का इकडे परत घ्यायची दोन लाईन अशी, कसं काय करता?
इथे बरेच मासे आहेत श्रीकांत याच्यात त्या खड्ड्यात लय मासे आहेत. जरा जवळच दे खरं विषय पाहिला का? दोन्ही हात धरलं तर एकाच नाही, हा दोन होतं.
कपारी. हा लपला लप
हा दोन, हा दोन, हा हादर हादर हादर
तीन आहे, तीन आहे.
हादर हादर
धर तो धर.
हादर ना दोना
त्याचा उलटा आला, उलटा गेला कपाळीत.
धरला का?
अरे इकडे गेला, हा गेला, हा गेला, अरे हा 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 गेला इकडे, हा इकडे, अरे इकडे लय भारी आहे.
धरला वाया धरला वाया
गेला शेवट.
गेला का?
इकडे धर, हा धर, हा धर, हा सोपा आहे.
थांबा थांबा माधर येतो.
जर्किन काढ, थांबा.
हा तर गेला काय आहे?
इधर या माझा मोबाईल धर आता.
हा. आता मला लागलं मग काय आहे आहे तुम्ही काय हम्म.
मग ट्राय कर. अरे कुठे गेला? हाय हाय हा मग बॅटरी बंद करू.
अरे लवकर गडू पाणी
नाही नाही काय नाही.
पहिलं मुटका जरा तर आनंद वर जरा एक चिमका.
मुंडका मुंडका कोणी काय इकडे शेपट आहे.
अरे हा थोडा काय शिकारी रे.
इथं दोन होते माझ्या हातात.
त्याच्यासाठी मा रावणला घेऊन येतो. हा बघा
हा लय भारी आहे. थांबा थांबा थांब, पिशवी मला शूटिंग गेली
शूटिंग शूटिंग
गे अहो बॅटरी लाव त्यांच्या.
शूटिंग.
हा हा
आलंय का शूटिंग मध्ये?
आला.
हा
टाकी तू बाबा नाही जाईन पळून.
अरे लय वाटलं तू चल तुझं
मित्रांनो जाळा आपला झालाय टकून.
ते दगडावर बघ ना.
हे बघा इथपर्यंत टकवलाय. असं इकडून सुरुवात केलेली इथून. तर आता आपण थोडा एक दहा मिनिटं थांबू.
काय आता गेला काय झाला
पकडलं.
धरला का
पण त्याला बरोबर बस बेचका येईल त्याला काढ शकत नाही, बेचका येत नाही काय माहिती. पहिला मुंडका दाबायचा बा, डायरेक्ट फिनिश करायचा मुंडका.
व्यवस्थित? हा मेला तरी चालेल.
हा मग हा मेलाच पाहिजे ना मग.
<laughs>
आज किती होता पाय पैसे.
रावण पण
हा आहे आहे चालेल. लेट खतरनाक डोळे मामाची,
धरला. हा विशाल मामा लय डेंजर आहे धराय <laughs> मळ्यासारखं.
लांब लांब बोटान त्याची बा. पहिले ना पहिले ना मुंडकं फिनिश करायचे.
मुंडका दाबा लागेल तसं आहे ना मग.
हा ए कडे चला बरोबर पहिले.
चला इकडून कड ना श्री, हे कड ना चाल,
हा, त्याचे मन शांत होईल जरा.
कड ना चाल.
दोन आहे, दुसरा आहे काय धर विशाल तू अरे इकडे गेला धरला का?
ऐ झाले मोठा आहे दोन्ही.
हा अरे हा मोठा धर. हा
पहिला डोका कोण्या करायचा.
धरला का नाही? अरे दुसरा धर हा मोठा. ए यार हा धर. थांब विशाल तू काढू नको, त्या धर आपण धर. हा काढ रे. हा गपचूप काढला का? अरे आज शंभर तुम्ही सात धरले ना, आज शंभर. आता काय नाही दोन पंटर आम्हाला ना धरायला.
मग आज चौघ जण आपण. हा तेवढा आहे.
यार आताच धरलं दहा असं
धरा धरा.
आयले दोन पंटर लय डेंजर आपलं.
हा मग तरी सतीश एक लाग पळायला हे इकडे आलंय.
अरे
नाही सतीश नाही एवढं हे बाई ए मामा तोड रे काडी काडी थोडी डोळायला लागेल.
हा हम्म धरला नाही बरं ठीक आहे जाऊ दे चल.
काढत नाही एक हातात नाही यावर बॅटरी आता.
तू तू काल
अरे वा मित्रांनो श्रीकांतना खेकडे धरला एक.
बराच मोठा आहे जवळजवळ शंभर ग्रॅमचा.
बोहणी झाली खेकड्याची. हा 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 बरं आहे.
धरायची बॅटरी धराय बरं बाबू इकडे कसं असं पिशवी ना एक- एक.
हम्म
अशा प्रकारे आपली बोनी झालेली आहे पोरांनो चांगली दहा.
हेरा हेरा बोहणी आपली चांगली झाली, मळे मासं चांगलं धरला आणि आता या खेकडे धरलाय.
हम्म. ही बॅटरी श्रीकांत.
तर आता आपण एक दहा मिनिटं थांबू शांत.
तुम्ही ना तुमच्या बॅटरी बंद करा.
हा हे बघ इथे. हम्म हम्म धरला धरला, हा चांगला धरलाय मोठा.
धरला
<laughs> इकडे एक किलोच्या वर वाया.
काय झालं त्याला? हा काय रे बा
एक तर आमच्या पायाखालीच मेलेला माग.
मकाचे बरं दिसत.
गेला.
हे बघ याच्यात आहे.
गेला.
धरला.
धरलं.
हे बघा पोराहो,
लय मोठा पकडला आम्ही.
हा ना.
हे बघा आमच्याकडे बघा काय साईज आहे बघा.
अब्बा बाबा मळे
नाही लोळे लोळी
लोई तेव्हा इथं बारकाला.
लोळी जबरदस्त की.
मासे मळे मासे बघा आपली गेली त्या आईला लोळी पाहिजे. त्याला मी चॅम्पियन आहे. मीच बार लोळी झाली आपण ना. तुमच्या पुढे आम्ही
हा मग
मग काय आता तुम्ही वजना ना आमच्या पुढं
नंबर नंबर लेकी लेकी
बारकाला नको ना.
मग ते बारकालाच आपल्याला दिसलं.
लेकी रुपये
हा चांगला आहे.
नको तो बारीक आहे. कुठे गेला? गेला काय? कुठे गेला? थांब जरा, थांब जरा.
धरला धरला इकडे आम्ही चांगला धरलाय.
हा इकडे मोठा आहे का? पाहिला का? दोन दोन
प्रश्न
लपून बसला हेर.
लोक
धरला.
धरला.
अरे वा. हम्म अरे
होय, त्याला नकद यायलंय, वर गेलंय, वर वर नकद नकद गेलंय त्याला.
जाऊ दे, जाईन जाळे जाऊ दे. मित्रांनो एक आपला चांगला मळ्या गेला बरं का, काय हरकत नाही.
त्याला त्याला नकद गेलंय, ते भेटेल
हा मिळ
नाही
हा इथे.
मोठा आहे.
हम्म
दोन तीन हजार
याला जागा तर चालेल असं धर. हम्म कुठे?
पाणी
नाही नाही तिकडे नाही, तुमच्यात नाही.
हात धरू नको नको ना,
पाण्याखाली दिसत नाही चांगलं.
बारीक बारीक नको धरा ना, ते बारीक नाही धरायचं.
धरा तुम्हाला जे वाटते. अरे मोकरा इथं
हा
इथं इथं थांबेल होतं सगळं.
हे इथं पुढं.
थांबा इथं कपार आहे.
गेला.
अरे, हा, नद्य पहिले
मित्रांनो, आपलं जाळ्याला मास काय गुतला ते घ्यावं आता काढून. इथं श्रीकांत इकडे टाका,
लोया कसं आहे रे?
इथं
इथं
हे ना मला ते जाळं ठेवून आहे ना.
हम्म हे इथं इथं
तो झाडात गुत्तेल आहे का
हे इकडे मोठा मासा आहे,
हम्म गुतला वया तरी पण जराशी नीट
वरून आहे? वाटत नाही का गुत्तेल आहे म्हणून.
वरतून हात टाकव ना.
हा काढला का?
गुत्तेल नव्हता.
नव्हता
हम्म. जाळ्या खालून होता.
पूर्ण मासे आपला
हा चांगला घ्या आहे.
इकडे आहे ना, मासा आहे ना, दोन
हम्म
चांगलं आहे.
असे खाली एक मासा आहे बा, पाहिलं का? अरे आतून आतून ते मासा मासा आहे, मासा खाली मासा आहे. थांब, पाय खाली जाऊ दे. दिसलं का माझ्या मासा?
जाळं तिकडं.
ह्या कसं काय नाही आलं पण ते इथे मासा मासा आला इथे. बघा मासा आहे, पाहिलं ना? जाय जाय गेला कुठं? पाहिलं ना?
माळे आहे चांगला
याला कतर
धरला.
धरलाय बरं का.
अगा गा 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 एकच नंबर माळे आहे आता.
दाबलाय.
काढ काढ.
यार तुम्ही वर गेले ते जाळा खाली लिपून टाकशाल.
नाही लगेच आलो फिरून. मळ्या चांगला धरलाय ना. टको आधी बघू नको बघू नको. हा टको. <laughs> एकच नंबर मळ्या आहे आता तर.
एक किलोचा का? एक किलोचा.
हा नंतर दाखवीन तुम्हाला मा.
हा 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 बरं, घाल, घाल, घाल. तुला काय झालं? थंडावी आहे ना?
मित्रांनो बघा, हे बारकांना मास कवडला हे मळ
काय झालं, मी इकडं उतरून आलो स्टेशन पाहिला.
विशाल.
हॅलो.
असं.
हम्म.
मित्रांनो बघा, आवड मासा आपण आणला धरून. जाळ्याला थोडंच गुंतलेलं, बाकी सगळं हातानाच धरला. त्याच्यात ही एक लोळी आहे मठी आणि ही दांडवणी आणि एक खेकड आहे, बाकी सगळं मळ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.